पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना नाशिकच्या ये हिरावाडी येथे घडली आहे पतीनं पत्नीला गुंगीकारक औषध देऊन तिचे अश्लील व्हिडिओ काढून ते व्हायरल करण्याची धमकी देत वेळोवेळी मारहाण आणि शिवीकाळ करून जबरदस्तीनं बारमध्ये नाचण्यास भाग पडले असे गंभीर आरोप पत्नीनं केले आहेत पीडितेच्या तक्रारीनंतर नाशिकच्या पंचवटी पोलिसात पती पवन गाडेकर आणि त्याचा मित्र अक्षय गांगुडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे पीडित महिला ही मूळ ठाण्याची आहे ती तिला नाशिकमध्ये दिलेला आहे सदर महिलाचं लग्न दोन हजार अठरा साली झालेलं असताना म्हणजे पवन राजेंद्र वाडेकर ह्या व्यक्तीसोबत तिचा विवाह झालेला आहे आणि त्याचा मित्र अक्षय गांगुडे म्हणून एक आहे लग्न झाल्यानंतर ती महिला इथे तिच्या सासरी नांदत असताना तिचा पती आणि तिचा मित्र यांनी तिला काहीतरी गुंगीकारक औषध देऊन तिला सिटी सिटीमध्ये नेऊन तिथं डान्स मध्ये कामाला लावून त्या अनुषंग आहे तसेच तिथून परत सोलापूरमध्ये डान्स बारला पण नेलेलं आहे आणि सदर ठिकाणी पण तिला काम करण्यास प्रवृत्त केलेलं आहे पैशाचा उद्देश असण्याची शक्यता आहे कारण का त्या पीडित महिलेचे तिचं असं म्हणणं आहे की तिचे अश्लील फोटो काढलेले आहेत आणि ते फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला त्या गोष्टी डान्स बार मध्ये प्रवृत्त केले आहे सध्या आपण त्यांच्या लोकेशन काढत आहोत पण ते सध्या फरार आहेत त्यांचा शोध घेऊन अटक करणे तजवीस ठेवली आहे आता महिलेबद्दल बद्दल आपल्या निश्चित तिला डान्स बारचे नाव वगैरे माहीत नाही पण आपण सदर ठिकाणी वरिष्ठांची परवानगी घेऊन सदर ठिकाणी तपास कामी जाण्याची तजवीज ठेवली दोघे फरार असून पोलिसांकडून शोध सुरू आहे पुढील तपास पंचवटी पोलीस करत आहेत